नमस्कार मंडळी, मी डॉक्टर प्रियंका आणि आपण आज या व्हिडिओमधून लहान मुलांची स्किन जी पील ऑफ होते त्याला असं आपण ड्रायनेस ऑफ पाम्स म्हणतो, तर ते का होतं त्याबद्दल आपण केसच डिस्कस करूया. तर हे Baby आपल्याकडे OPDमध्ये आलेलं होतं. 7 डेज ओल्ड Baby होतं. त्या स्किनवरती अशा प्रकारचं स्किन पील ऑफ झालेली होती, त्यालाच आपण ड्रायनेस ऑफ स्किन असं म्हणतो. तर बेसिकली लक्षात घ्या, जेव्हा बाळ 9 महिने आईच्या पोटात असतं तेव्हा त्याच्या बाजूला जे फ्लुइड असतं त्याला आपण ॲम्निऑटिक फ्लुइड असं म्हणतो, त्याच्याने तो सराउंडेड असतो. त्यामुळे जेव्हा तो बाहेर येतो तेव्हा lack of moisture in air, हवेमध्ये जर का आर्द्रता नसेल तर अशा वेळी बेबींची स्किन ही ड्राय होते आणि स्किन ही पील ऑफ होत असते. तर दुसरा हात हा पूर्णपणे नॉर्मल होता, दोन्ही हातामध्ये मिलेट्स घालत होते, पण एका हातावरतीच त्याला हा पील ऑफ ऑफ स्किन दिसून येत होता. तर अशा वेळी त्यांना आम्ही मिलेट्स काढून ठेवायचं सांगितलं आणि त्यांना मी मॉइश्चरायझर्स यूज करायला सांगितले. तर आयडियली रेकमेंडेड मॉइश्चरायझर म्हणजे सेटाफिलचा तुम्ही Baby लोशन यूज करू शकता, ज्याच्यामध्ये कॅलेंडुला आहे, जे स्किन हील करायला मदत करतं आणि बाळाची स्किन ही मॉइश्चराईज ठेवतं. तर तुम्ही दिवसातून दोनदा हे अप्लाय करायचं आहे आणि अकॉर्डिंगली तुमच्या पिडियाट्रिशियनसोबत फॉलोअप ठेवा. I hope ही माहिती आवडली असेल. आवडल्याचं सर्वांसोबत शेअर करा. धन्यवाद.